वारंवार जांभई येते, सावधान, या गंभीर आजाराचा इशारा असू शकतो. तुम्हाला वारंवार जांभई येते का? चहा कॉफीचे कप संपवले तरी डोळ्यातून झोप किंवा तोंडातून जांभई जात नाही? जर हो तर सावधान, कारण ही केवळ थकव्याची खूण नसून गंभीर आजाराचा इशारा असू शकतो. अमेरिकन अकादमी ऑफ स्लीप मेडिसिनच्या अहवालानुसार सतत येणारी जांभई म्हणजे शरीर झोपेच्या कमतरतेत आहे. कधी कधी तर ही झोपेच्या विकाराची सुरुवातही ठरते. संशोधन सांगते की योग्य झोप न मिळाल्यामुळेच मानसिक थकवा, नैराश्य, चिडचिडेपणा आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता कमी होत जाते. डॉक्टरांच्या मते ही एक वॉर्निंग बेल आहे. शरीर तुम्हाला सांगतंय, आता पुरेशी विश्रांती घे, नाहीतर परिणाम धोकादायक ठरू शकतो. रात्री उशिरापर्यंत मोबाईल, लॅपटॉपच्या स्क्रीनमध्ये डोळे घुसवून चुकीची जीवनशैली, औषधांचे दुष्परिणाम यामुळे झोपेवर परिणाम होतो आणि त्याचं पहिलं लक्षण म्हणजे ती वारंवार येणारी जांभई. उपाय अगदी साधा आहे. झोपेला प्राधान्य द्या. सात ते आठ तासांची शांत झोप घ्या. रात्री स्क्रीनपासून दूर राहा आणि गरज भासली तर झोप तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कारण लक्षात ठेवा, जांभई ही छोटीशी दिसणारी गोष्ट असली तरी तिच्या आत दडलेला आजार मात्र खूप मोठा असू शकतो.